फ्रेंड्स, तर तुम्हाला छोट्या वहिनीचं घर पाहायचं होतं. भरपूर जण मला कमेंट्स करत होते की छोट्या वहिनीचं घर दाखवा, घर दाखवा.
हॅलो फ्रेंड्स, तर हे आहे छोट्या वहिनीचं जे घर, जे बांधकाम पूर्ण झालेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि छोट्या वहिनीचे बांधकाम कामगार योजनेची पेटी आलेली आहे आणि त्याच्यात भरपूर असं साहित्यसुद्धा आलेलं आहे. तर वहिनी बघा किती खुश झाली.
चला हे बघा, यांचे पण भांडे आलेले आहेत. हे पण आता भांडे आणायला जात आहेत. बघा मग आपण आलतो तर किती पसारा होता आधी.
हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे माय लाईफलाईन स्वरा अँड स्वराज, म्हणजेच की ज्याचं नाव मी चेंज केलं आहे Mohini Hajare lifestyle. तर तुम्हाला माहिती आहे, मला भरपूर जणं म्हणतात तुमच्या छोट्या वहिनीचं घर दाखवा, घर दाखवा, त्यांचं बांधकाम पूर्ण झालं ते. तर ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर माझी छोटी वहिनी शेतात जात असते आणि मोठ्या वहिनीचं प्लीज मला कोणी काही विचारू नका, कारण प्रत्येक घरात मातीच्या चुला असतात. तर आम्ही बोलत नाही, माझा भाऊ वगैरे आम्ही बोलतो, परंतु ती आणि मी बोलत नाही. बस मी एवढंच तुम्हाला सांगू शकेल. तर त्याच्यामुळे मला तिच्याविषयी कोणी काही विचारू नका. प्रत्येक घरात मातीच्या चुली या असतात. ओके. तर छोटी वहिनीचं आणि माझं छान बॉन्डिंग आहे. आम्ही एकामेकींना कसं आहे, हाताला हात असतात, बरोबर ना. तर माझ्या मुलांकडे त्या लक्ष ठेवतात, त्यांच्या मुलांकडे मी लक्ष ठेवते. तर आता वहिनी शेतात गेलेल्या असल्यामुळे त्यांच्या मुलाकडे वगैरे लक्ष ठेवणं, त्यांना शाळेत पाठवणं हे माझं जबाबदारी असते किंवा माझ्या आईची. तर असं आहे. तर छोट्या वहिनीचं एक रूम आधी काढलेली होती आणि दुसऱ्या रूमचं काम आता पूर्ण झालेलं आहे. परंतु कसं आहे, मी त्यांच्या घरात जास्त जात नाही, त्याच्यामुळे शूट घेतल्या जात नाही. परंतु आज मी तुम्हाला त्यांचं घर दाखवणार आहे. तर इथं सकाळ झालेली होती आणि सकाळ झाल्यानंतर सगळ्यात अगोदर भरपूर दिवस झाले स्वरा आली होती, त्याच्यामुळे स्वराज शाळेत जात नव्हता, परंतु आता तो रेग्युलर शाळेत जात आहे. तर सगळ्यात अगोदर स्वराजला मी पाठवलं शाळेमध्ये.
फ्रेंड्स, तर तुम्हाला छोट्या वहिनीचं घर पाहायचं होतं. भरपूर जण मला कमेंट्स करत होते की छोट्या वहिनीचं घर दाखवा, घर दाखवा.
तर हे बघा, हे आहे माझ्या छोट्या वहिनीचं घर. आणि मुलं एवढा पसारा करून ठेवतात ना. माझी वहिनी 3 वाजता उठते, सर्व पसारा आवरून ठेवते, त्यांच्या बॅगा पॅक करून ठेवते, म्हणजे जेवण वगैरे बनवून ठेवते त्यांच्यासाठी. माझा भाऊ गवंडी काम म्हणजे बांधकाम करतो, तर त्याच्यासाठी सुद्धा डब्बा बनवून ठेवते. आणि वहिनी शेतात जाते, तो त्याच्या कामाला जातो आणि हे मुलं असतात घरी. तर हे असा प्रचंड पसारा करून ठेवतात शाळेत जाईपर्यंत. ओके. तर आज यांच्या शाळेला सुट्टी होती, तर ते होते घरी. आणि कसं आहे, आम्ही आवरत असतो, परंतु आता सध्या माझी पण तब्येत बरी नसल्यामुळे माझं पण आवरणं होत नाही आहे. तर इथं मी बघत होती मुलं कुठं आहे, कारण त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागते. तर मुलं ना इथं नव्हते, मुलं वर होते. तर हा हॉल ऑलरेडी पहिलं काढलेला होता, हे समोरची किचन आता काढलेली आहे आणि हा जिना काढलेला आहे आणि लॅट्रिन बाथरूम काढलेला आहे. तर अशा पद्धतीने आता एवढं काम केलेलं आहे. अजून पुढं पैसे आले की मग ते छपाई वगैरे करून घेतील. तर हा आहे वर चढायचा जिना आणि यालाच लागून माझी किचन वगैरे आहे, जे की तुम्हाला माहिती आहे.
तर मी वर आली तर बघा इथं मुलं ना खेळत होते. स्वराजसुद्धा शाळेतून आला होता, तर स्वराजसुद्धा गेलेला होता खेळायला. आणि हे बघा, हे मुलं इथं खिडकीजवळ अशी नेट वगैरे बांधतात किंवा काही वगैरे बांधून ठेवतात, त्याच्यामुळे त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागते. आणि यांनी काय केलेलं होतं ना, हे नेट वगैरे बांधताना खेळताना माझा हा बेसिंगचा पाईप तुम्हाला दिसत आहे ना, हा बेसिंगच्या पाईपावर हे मुलं उभे राहिले होते आणि त्यांनी अक्षरशः तो बेसिंगचा पाईप तोडून टाकलेला होता इथून. आणि नंतर मला तो माझा भाचा सांगत होता की हा पाईप तुटलेला आहे. बघा, असे हे मुलं कारनामे करून ठेवतात. तर आता मला तो जोडावा लागणार. तर त्या मुलांना मी ओरडली, त्यांना खाली वगैरे आणलेलं आहे. आता ते मुलं खाली खेळत होते. तर आम्ही माझे भाऊ जे बांधकाम वगैरे करते, तर त्या लोकांना ना बांधकाम कामगार योजनातर्फे पेटी मिळते, त्याच्यामध्ये भरपूर असं सामान असते. तर ती पेटी आज मिळणार होती. तर ही स्वराजच्या स्कूलची बॅग ना भरपूर अशी खराब झालेली होती आणि पाण्याचं काही सांगता येत नाही, म्हणून मी बुक्स वगैरे काढून ठेवले आणि त्याची ही जी बॅग होती ना ते मस्तपैकी वॉश करून ठेवलेली आहे. नंतर केलेला आहे स्वयंपाक. भरपूर दिवस झाले किचनमध्ये मी आधीच नव्हती, स्वयंपाक केलाच नव्हता. भरपूर दिवसानंतर अक्षरशः म्हणजे 15 दिवसानंतर आज किचनमध्ये आलेली आहे आणि स्वयंपाक करत आहे. तर मस्तपैकी पराठे केलेले आहेत आणि बटाट्याची भाजी केली होती आणि डाळ भात केलेला होता. आणि खूप दिवसानंतर स्वयंपाक करत आहे, नाही तर 15 दिवस तुम्हाला माहिती आहे मी आजारी होती, तर आईने स्वयंपाक वगैरे केलेला होता. आणि झालेलं असं की आज आई शेतात गेली होती, छोटी वहिनी पण शेतात गेली होती, त्याच्यामुळं आज मला माझे कामं करायचेच होतं. तर आज माझ्या घराचं संपूर्ण क्लिनिंग वगैरे, स्वराजचे एक्स्ट्राचे कपडे वगैरे सर्व मी केलेलं आहे. नंतर आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली, स्वराजला फ्रेश करून दिलं आणि इथं मस्तपैकी आता मी स्वयंपाक करत आहे. तर असं असते. आणि छोट्या छोट्या वहिनीचं आणि माझं बॉन्डिंग आहे, त्याच्यामुळे आमची पटते. तर ते बांधकाम कामगार योजनेची पेटी भेटणार होती आणि ते आणायला वहिनीसोबत मला जायचं होतं. आणि त्यांना जे काही अडचण आली डॉक्युमेंटची वगैरे, त्यांना काही कळलं नाही की मला त्या विचारत असतात आणि मी त्यांना सांगत असते. कारण इगो जर बाळगला ना तर काही कामाचं नसते. आणि कसं आहे, आपल्या सुखा आणि दुःखात ना आपली फॅमिलीच कामात पडते, इतर कोणीही कामात पडत नाही. हे ज्याला समजलं तो कधीच फॅमिली सोबत वाईट वागू शकत नाही. माझ्याच्याने काही चुका झाल्या होत्या, परंतु मी ते एक्सेप्ट केल्या, माझ्या घरच्यांनी पण एक्सेप्ट केल्या आणि आता आमचं व्यवस्थितरित्या चालू आहे. तर तुम्हाला छोट्या वहिनीचं घर कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आता इथं संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे, डाळ भात केलेला आहे. आणि मला ना डॉक्टरनी सांगितलेलं आहे की तुरीच्या डाळीचं जे वरचं पाणी असते ना ते तुम्ही एक बाउलमध्ये घ्यायचा आणि एक चम्मच त्याच्यामध्ये तूप टाकायचा आणि हे कंटिन्यू तुम्ही घ्यायचं, बाकी नाही घेतलं चालेल, परंतु कंटिन्यू तुम्ही हे पाळा नियम. तर इथं आता स्वराजला मस्तपैकी जेवण दिलेलं आहे, डाळ भात, बटाट्याची भाजी आणि पोळी. स्वराज करत आहे जेवण. नंतर मग स्वराजला मी झोपून दिलं. स्वराज झोपल्यानंतर इथं संध्याकाळ झाली होती, तर सगळ्यात अगोदर गॅस कट्टा साफ करायचा होता, भांडी घासायची होती. तर आता थोडी थोडी मी कामं करत आहे, त्याच्यामुळं कसं भारी जात आहे. आणि गणेशजीने पण सांगितलेलं आहे तुला बरे नाही आहे, त्याच्यामुळे सध्या गाडी वगैरे चालू नको आणि शॉपवर येऊ नको. आणि ते तर सध्या एकच टाईम जेवण करत आहेत. तर फायनली आता इथं सर्व माझं आवरून झालेलं आहे. तर तुम्हाला छोट्या वहिनीचं घर कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. <coughs> विसरू नका. नंतर मग संध्याकाळ झाली, माझं सर्व काही आवरणं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वराज अजून पण झोपलेलाच होता. आणि नंतर आम्हाला कॉल आला की तुम्हाला पेटी आणायला जायचं आहे आणि मी खूप आनंद.
फ्रेंड्स, तुमच्यासाठी ना माझ्याजवळ खूप मोठी गुड न्यूज आहे, जे की तुम्हाला आता थोड्या वेळेस कळणार आहे, कारण मी ते आणायला जात आहे. तुम्हाला माहिती आहे, आपण भांड्यांसाठी अर्ज केला होता, तर त्या भांड्यांचं म्हणजे ती पेटी आहे ना, ती फायनली आलेली आहे आणि आम्हाला सरकारतर्फे भांडे मिळणार आहेत आणि ती बहुतेक गाडीच येणार आहे आणि तिथं वाटप होणार आहे. तर सर्व महिलांना तिथं बोलावलेलं आहे. तर मी आणि माझी छोटी बहिणी जात आहे ती पेटी आणायला. तुम्हाला पण इंटरेस्ट आहे ना ते भांडे बघायला की कशी प्रोसिजर आहे, काय आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे. तर चला आता आपण जाऊया आपले मस्तपैकी भांडे आणायला. चला, हे बघा, यांचे पण भांडे आलेले आहेत. हे पण आता भांडे आणायला जात आहेत. बघा, मग आपण आलतो तर किती पसारा होता आधी, किती पसारा होता, काढला ना मग मी शूट.
लेकरं करूनच ठेवतात तेवढा बाया.
हे बा, येईल रोज वावरातून आल्यावर एवढा पसारा आवरा लागते. हे पोरं पसारा करून ठेवतात. आज तर येईना म्हणते गॅसही चालू करून ठेवता आहे ना.
लय चांगले कारनामे करून ठेवली जाई ना आज गॅसची.
हे बघा, गॅस चालू करून ठेवता मुलांना आज. आणि काय पॉपकॉर्न तळले, पॉपकॉर्न तळले होते काय रे?
पॉपकॉर्न केले.
मग?
तेल नाश केलं त्याने किती मोठं कॅटलीतलं. पॉपकॉर्न केले लागे त्या तव्यावर जिरं मोहरी, सकाळच्या भाजीत डबल मोहरी मीठ एवढी खारट ते तोंडात नाही.
भाजी नशीन केली तुम्ही चांगली आहे ना रे? भाजी नव्हती केली की नाही ना चांगली? हे बघा, पहिलचं हे घर तुम्हाला माहीतच आहे, फक्त हा स्लॅब टाकून एवढी रूम काढलेली आहे. मग लय पसारा होता आपण आलतो तो, कारण हे लेकरं पसाराच तेवढं करून ठेवतात, तेले वावरातून आल्याबरोबर कामं करायला लावतात. आणि इकडे काय हे आहे वर. आता जातो आम्ही भांडे आणायला. आमच्या पेट्या आलेल्या आहेत भांड्याच्या. मग तुम्हाला भांडे दाखवू तिकडून आल्यावर काय काय आहेत तर. आम्हाला उत्सुकता आहे आता पायाची, भांडे कसे आहेत तर. येते हे.